नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील चान्सैली घाटातील सात पायरीवर असलेल्या एका मोठ्या दगडाला तडा गेल्याचं निदर्शनास आले होते. या दगडाखालील माती झिजत चालल्यामुळे तो कधीही कोसळण्याची शक्यता वर्तवली होती. घाटाच्या कडेला असलेला हा दगड कोसळल्यास गंभीर दुखापत, अपघात होण्याचे धोका निर्माण झाला होता. विशेषतः पावसाळ्यात पाणी झिरपल्यामुळे तडा अधिक वाढू शकतो आणि त्यामुळे दगड थेट रस्त्यावर कोसळण्याची शक्यता होती. तात्काळ प्रशासनानं सदर कोसळणारी दरड पाडून रस्ता सुरळीत केला आहे. या मार्गावरून दररोज शेकडो वाहनांची ये-जा होत असते. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला वेळोवेळी माहिती दिली आणि तातडीनं हस्तक्षेप करण्याची मागणी केली होती. याआधीही अशा प्रकारे दगड कोसळून अपघात घडले असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. नागरिकांच्या सततच्या मागणीनंतर संबंधित बांधकाम विभागानं तात्काळ हालचाल केली असून दरड कोसळण्यापूर्वीच विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन योग्य नियोजनानुसार क्रेन व जेसीबीच्या साहाय्यानं सदर दरड पाडून घेतली आहे. दरड पडल्यानंतर निर्माण झालेला मलबा तात्काळ हटून रस्ता सुरळीत करण्यात आला आहे. या संपूर्ण कारवाईत कार्यकारी अभियंता अंकुश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली उपअभियंता नितीन वसावे, शाखा अभियंता सुधाकर चौरे यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून मार्ग मोकळा केला. वेळीच हस्तक्षेप झाल्यामुळे संभाव्य अपघात टळला असून नागरिकांनी प्रशासनाच्या तत्परतेचे कौतुक केले आहे.